संतश्रेष्ठ निवृत्तीनाथांची पौषवारी यात्रोत्सव रविवार दिनांक चार फेब्रुवारी ते शुक्रवार दिनांक नऊ फेब्रुवारी या कालावधीमध्ये संपन्न होत आहे. उद्यापासून सुरू होणाऱ्या या पौषवारी यात्रोत्सवाला पहाटे पाच वाजता काकड पूजनाने तसेच नित्य आरतीने प्रारंभ होणार असून सकाळी सात वाजेपासून तर सायंकाळी सात वाजेपर्यंत महाराष्ट्राच्या विविध भागातून येणाऱ्या दिंड्या आणि पालख्यांचे संत महंतांचे स्वागत संत निवृत्तीनाथ संस्थानतर्फे करण्यात येणार आहे. निवृत्तीनाथांच्या जन्म सप्तशतोत्तरी वर्षाचे औचित्य साधून मागील वर्षापासून वेगवेगळे उपक्रम निवृत्तीनाथ संस्थानच्या वतीने हाती घेण्यात आले आहे. रात्री सात ते आठ वाजेदरम्यान हरिपाठ तसेच रात्री आठ ते दहा वाजेपर्यंत परंपरेची कीर्तन सेवा पार पडणार आहे. मंगळवार दिनांक सहा रोजी पहाटे चार वाजता संत निवृत्तीनाथांच्या संजीवन समाधीची शासकीय महापूजा होणार असून दुपारी चार ते सायंकाळी सात या वेळेत यात्रोत्सवाच्या परंपरेप्रमाणे संत निवृत्तीनाथांच्या रथाची नगर प्रदक्षिणा होणार आहे. ज्योतिर्लिंग त्र्यंबकराज व संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ भेट परंपरेप्रमाणे होईल. याचवेळी तीर्थराज कुशावर्त तेथे नाथांच्या पादुकांवर जलाभिषेक करण्यात येईल. तसेच दिनांक आठ फेब्रुवारी रोजी काल्याचे कीर्तन होणार आहे. याच दिवशी संस्थानच्या वतीने आलेल्या दिंड्या पालख्यांना मानाचा नारळ प्रसाद देण्यात येईल. दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी अर्थात चतुर्दशीच्या दिवशी प्रक्षालन पूजेने निवृत्तीनाथ यात्रा उत्सवाची सांगता होणार असल्याची माहिती निवृत्तीनाथ संस्थानचे अध्यक्ष निलेश गाढवे यांनी दिली.
पौषवारी यात्रा उत्सव दोन हजार चोवीस याची तयारी अत्यंत उत्साहात आम्ही संपूर्ण संस्थांचे ट्रस्टी मिळून करत आहोत. निश्चितच यासाठी संपूर्ण नाशिक जिल्ह्यातील वारकऱ्यांचा ही खूप चांगल्या प्रकारे सहभाग आहे. यावर्षीच्या पौषवारीचं वैशिष्ट्य म्हणजे यावर्षी स ज संत निवृत्तीनाथ महाराजांचा जन्म सप्तशतकोत्तरी सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे आणि या निमित्ताने या वर्षाच्या सांगतेचा अखंड हरिनाम सप्ताह आम्ही लव लवकरच पौषवारी झाल्यानंतर संस्थांच्या वतीने अत्यंत भव्य आणि दिव्य स्वरूपात करणार आहोत. अजून एक पौषवारीला आपण जर बघितलं, गेल्या दोन वर्षापासून पौषवारी आणि मंदिर जीर्णोद्धार या दोन्ही गोष्टी दोन्ही वर्षी एकत्र आलेल्या आहे. या वर्षीचं अजून एक वैशिष्ट्य जर सांगायचं झालं तर पौषवारीच्या अनुषंगाने जो स दगडी सभामंडपाचं काम आम्ही प्रारंभ केलं होतं ते अत्यंत आम्ही नियोजित कालावधीमध्ये पूर्ण केलेलं आहे. नऊ जानेवारी रोजी वारकऱ्यांच्या स्वप्नातील दग दगडी मंडप उभारण्यासाठी आम्ही प्रारंभ केला होता आणि ठीक तीस जानेवारी वा वारीला रात्री अकरा वाजता या दगडा दगडी सभामंडपाच्या पायाचं काम आपण जर या ठिकाणी बघितलं तर पूर्ण झालेलं आहे आणि लगेचच या पायावरती आता कृत्रिम सभामंडप वारकऱ्यांच्या सोयीसाठी, दिंड्यांच्या स्वागतासाठी, मानकऱ्यांच्या स्वागतासाठी आणि नारळ प्रसादासाठी उभारला जात आहे. अत्यंत उत्तम व्यवस्था यासाठी ठिकाणी संपूर्ण वारकऱ्यांची केली जाणार आहे. भव्य दिव्य अशी दर्शनबारी या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे. दर्शनबारीच्या वरती संस्थांनी स्वतंत्र एक शेड उभारलेला आहे, जेणेकरून जे वारकरी उभे राहतील सात ते आठ हजार दहा हजार वारी वारकऱ्यांच्या कॅपॅसिटीचं ते शेड आहे. संपूर्ण वारकरी सावलीत दर्शनबारीला उभे राहणार आहे आणि सावलीतूनच ते दर्शनाला येणार आहे. दर्शनबारीसाठी स्वतंत्र आरोग्य व्यवस्थेची व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. एन सी सीचे जवळजवळ पन्नास ते साठ विद्यार्थी त्या दर्शनबारीच्या सुव्यवस्थेसाठी आम्ही ठेवलेले आहे. इतिहासात प्रथमच असं जर झालं तर प्रथमच हा निधी, ही व्यवस्था शासनामार्फत ट्रस्टला मिळणार आहे आणि आम्ही शासनाकडे अशी सुद्धा मागणी केली आहे की यापुढे सुद्धा अशा प्रकारचा निधी, अशा प्रकारच्या सुविधांसाठी हा निधी नियमित झाला पाहिजे, कायमस्वरूपी झाला पाहिजे. निश्चितच वारकऱ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने, सुरक्षेच्या दृष्टीने आणि संपूर्ण व्यवस्थेच्या दृष्टीने आपण खूप चांगली आम्ही संस्थांच्या वतीने आणि नगरपालिकेसुद्धा काळजी घेत आहे. तशा प्रकारच्या सूचना स्वच्छतेच्या दृष्टीने चांगल्या प्रमाणात, मोठ्या प्रमाणात मला वाटतं हजार ते बाराशे मोबाईल टॉयलेट्स नगरपालिकेमध्ये संपूर्ण व्यवस्था त्याची केली जाणार आहे आणि चांगली व्यवस्था संपूर्ण वारकऱ्यांची असणार आहे. वारकऱ्यांना सुद्धा विनंती आहे की सर्वांनी शांततेत यावं, सर्वांचं स्वागत आहे. सुरक्षित वारी होण्यासाठी, शांत वारी होण्यासाठी आणि निर्विघ्नपणे वार वारी पार पाडण्यासाठी वारकऱ्यांना सुद्धा त्यासाठी सहकार्य करावं असं नम्र आवाहन आम्ही संस्थांच्या वतीने वारकऱ्यांना करत आहोत.
अ, रामकृष्ण हरी. येणाऱ्या सह सहा फेब्रुवारीला पौषवारी आहे, तरी आ- येणारे भाविक अत्यंत जास्त संख्येने मात्र या ठिकाणी प्रवेश करणार आहेत. तरी सर्व भाविकांना विनंती आहे की जे काही आमच्या संस्थांकडनं व्यवस्था आम्हाला करता येईल तेवढे करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. अध्यक्ष असतील, सचिव असतील आणि सर्व विश्वस्त या कार्यासाठी मात्र त्या ठिकाणी जबाबदारीने हे कार्य करत आहेत. आणि मी एक महिला म्हणून सर्व म महिला वारकऱ्यांना एकच सूचना करते की आपण सर्व महिला वारकरी आनंदाने या ठिकाणी या, आम्ही तुमचं स्वागत करत आहोत. पण सर्वांनी मात्र त्या ठिकाणी स्वच्छता पाळणं फार गरजेचं आहे आणि म्हणूनच आपण सगळ्यांनी यावं आणि आम्ही तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. बाकी सगळ्या सूचना आता अध्यक्षांनी दिलेलेच आहे. रामकृष्ण हरी.
यात्रा उत्सव निर्विघ्नपणे पार पडावा असे आवाहन निवृत्तीनाथ संस्थानतर्फे अध्यक्ष निलेश गाडवे पाटील, सचिव ॲडव्होकेट सोमनाथ घोटेकर, प्रसिद्धी प्रमुख तथा विश्वस्त अमर ठोंबरे, पालखी प्रमुख नारायण मुठाळ, विश्वस्त माधवदास महाराज राठी, श्रीपाद महाराज कुलकर्णी, राहुल महाराज साळुंके, नवनाथ महाराज गांगुर्डे, जयंत महाराज गोसावी, योगेश महाराज गोसावी तसेच हरिभक्त पारायण कांचनताई जगताप यांनी केलं आहे. नाशिक लोकशाही न्यूजसाठी वैष्णव घोलप, त्र्यंबकेश्वर.